मध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स तर शेतकरी मित्र, सर्व शेतकरी मित्रांना राम राम. तर आज आपण लाईव्ह येण्याचे कारण म्हणजे शेतकरी मित्र मराठवाडा आणि विदर्भामध्ये, मराठवाड्यात पूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये उद्या एकदम काही जिल्ह्यामध्ये खूप असा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि अतिजोरदार पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण सांगितलं होतं आज विदर्भ साईडला विदर्भ साईडला भंडारा, गोंदिया या भागामध्ये खूप जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच यवतमाळ या भागामध्ये खूप जोरदार पाऊस पडणार आहे, मुसळधार टाईप पाऊस पडणार आहे. आणि विदर्भ साईडला त्याप्रमाणे आज पाऊस खूप अति जोरदार झालाय. आपण या टीव्हीच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे की विदर्भ साईडला खूप मोठा पाऊस झालाय. तर शेतकरी मित्र, आज सांगितलं होतं आपण त्याप्रमाणे तिकडं खूप मोठा पाऊस झालाय. आता उद्या आपल्या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील खूप मोठा पाऊस आहे. आणि शेतकरी मित्र, एक आठवण ठेवायची, उद्या जे जे शहर अगर गाव असतील नदीकाठचे, उदाहरणार्थ बीड, बीडच्या खाली बिंदुसरा, बिंदुसरा ही बीड शहरातून जाते आणि त्यामुळं बीड शहरातील जे बिंदुसराच्या शेजारील जे काही दुकाने आहेत तेथील लोकांनी देखील सावध राहण्याची गरज आहे, कारण बीडला देखील खूप असा जोरदार पाऊस आहे उद्या आणि एकदम अतिवृष्टी झाल्यामुळे हा पुराचा धोका होऊ शकतो. तर उद्या शेतकरी मित्र, उद्या चौदा तारखेला अकराच्या टायमाला नांदेड या ठिकाणी खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. नांदेडला उद्या अकराच्या टायमाला नांदेड, अहमदपूर, देगलूर तसेच परळीचा काही भाग या भागामध्ये खूप असा जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस लातूरला चौदा तारखेला अकराच्या टायमाला पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस अकराच्या टायमाला विदर्भ साईडला तसेच अकोला, कार करंजा, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे, परंतु सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस परत एकच्या टायमाला परत एकच्या टायमाला हे भाग बदलत पाऊस चालणार आहे, कारण हवेचा एकदम जो लो प्रेशर आहे हा लो प्रेशर विदर्भ साईडला नागपूर या ठिकाणी येत आहे आणि त्या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्याची परिस्थिती निर्माण जात होत आहे आणि ती बंगालच्या उपसागरामधून आलेली आहे. त्यामुळं मराठ महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातील जास्त करून जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव जास्त उद्या जाणवण्याची शक्यता आहे. आणि तसेच नांदेड, अहमदपूर या भागामध्ये देखील उद्या एकच्या टायमाला मुसळधार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच लातूरचा काही भाग, परळी, केज या भागामध्ये देखील उद्या एकच्या टायमाला खूप जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. परळीच्या भागामध्ये काही भागामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच माजलगाव, सेलू, लोणार, हिंगोली आणि परभणी या भागामध्ये देखील खूप उद्या जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच उद्या गंगाखेड, पूर्णा, वसमत वसमत परभणी या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस हा एकच्या टायमाला होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस एक वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत.
बर्दापूर, अहमदपूर, परळी, गंगाखेड तसेच कंधार, नांदेड, पूर्णा, वसमत, परभणी हिंगोलीला साधारण राहणार आहे. तसेच जिंतूर, सेलू, परतूर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणी, पूर्णा, गंगाखेड या भागामध्ये तसेच वसमत आणि नांदेड या भागामध्ये चार वाजेपर्यंत खूप मोठा अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस केज, कळंब या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे आणि लातूरच्या काही भागामध्ये देखील पाऊस चांगला जोरदार राहण्याची शक्यता आहे. तसेच लोणार, देऊळगाव राजा, जालना, अंबड या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे चारच्या टायमाला. तसेच हाच पाऊस चारच्या टायमाला अति जोरदार मुसळधार टाईप पाऊस राहण्याची राहण्याचे काही आणखीन जिल्हे आहेत. तसेच अजिंठा, जामनेर, मेकर, जळगाव, येवला या भागामध्ये देखील खूप जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे चारच्या टायमाला चौदा तारखेला. उद्याच्या उद्याचा आपण हवामान अंदाज सांगतो चारच्या टाय चार चौदा तारखेला. तरी शेतकरी मित्र, हा चौदा तारखेला खूप महत्वाचा हवामान अंदाज आहे, कारण या भागामध्ये खूप जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चाळीसगाव, कन्नड, पाचोरा या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जास्त करून जामनेर, अजिंठा तसेच मेकर, येवला तसेच ब्रह्मपूर या भागामध्ये खूप जोरदार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव जामोद या ठिकाणी देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे चौदा तारखेला चारच्या टायमाला. आणि परत हे जि आणखीन काही जिल्ह्यामध्ये परत हा पाऊस पुढे पुढं चारच्या नंतर काही जिल्ह्यामध्ये परत जाणार आहे आणि चारच्या टायमालाच मुंबई किनारपट्टी आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे चारच्या टायमाला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ रात्री आठ वाजेपर्यंत हा पाऊस परत काही भागामध्ये बदलत आहे. हा पाऊस रात्री पाचच्या बीड, माजलगाव, गेवराई, सेलू, जालना, पैठण, संभाजीनगर तसेच सिल्लोड, कन्नड, पाचोरा, वैजापूर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, आपण येथील शेतकऱ्यांनी तरी येथील गरज आहे, कारण शेतकरी मित्र हा पाऊस उद्या जोरदार ते अतिजोर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी आणि हा पाऊस परत पंधरा तारखेला काही जिल्ह्यात वाजेपर्यंत हा पाऊस मराठवाड्यातील बीड, केज, परळी, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये जोरदार ते तुफान पाऊस राहणार आहे. मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि लोकांनी सुद्धा नदीकाठचे जे काही गाव असतील त्या ठिकाणी जे तलाव पहिले भरलेले आहेत अशा नदीकाठच्या गावांना धोका आहे, कारण हा महापूर येऊ शकतो. तरी शेतकरी मित्रांनो, महापूर येऊन आपल्याला धोका होऊ शकतो, तरी आपण ही काळजी घेणे खूप गरज आहे. हा पाऊस चौदा तारखेला रात्री आठ वाजेपर्यंत आहेतच. परत हा पाऊस रात्री अकराच्या टायमाला याच भागामध्ये पाऊस राहणार आहे. बीड, माजलगाव, सेलू, परभणी, हिंगोली या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे रात्री अकरा वाजेपर्यंत चौदा तारखेला. तसेच अकोला, खामगाव, अमरावती तसेच बुलढाणा आणि या भागामध्ये देखील खूप जोरदार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र माजलगाव, परभणी, हिंगोलीमध्ये पन्नास मिली ते चौवेचाळीस मिलीमीटर पाऊस पडण्याची नोंद होऊ शकते. आणि इतकी नोंद म्हणजे हे अति तुफान पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि इतक्या अतिवृष्टी असल्यामुळे खूप नुकसानीचा पाऊस होऊ शकतो. तसेच हा पाऊस श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शिरपूर, धुळे या भागामध्ये, जळगाव या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि आता पाहणार पाहणार आहोत शेतकरी मित्र पंधरा तारखेला पंधरा तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. पंधरा तारखेला देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा अंदाज आहे काही जिल्ह्यामध्ये. पंधरा तारखेला नंदुरबार, शिरपूर, साक्री या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला तीनच्या टायमाला. तसेच पंधरा तारखेला हा पाऊस जवळजवळ मुंबई, कल्याण, डोंबिवली तसेच पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस पंढरपूर, बार्शी, करमाळा, इंदापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पंधरा तारखेला तीनच्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होऊ शकतो. आणि हा पाऊस सहाच्या टायमाला सहाच्या टायमाला बीड, केज, परळी, लातूर, उदगीर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच सेलू, जालना, लोणार या भागात देखील पंधरा देखील पंधरा तारखेला देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच उमरखेडा, यवतमाळ म्हणजे तसं पाहिलं असता विदर्भ साईडला देखील हा पाऊस राहणार आहे. देखील परत मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यात मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण हा ही अपडेट पुढच्या आपण हा ही अपडेट पुढच्या उद्याच्या नसता परवाच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत, कारण वातावरण सातत्याने बदल होत आहे. आजच हा वातावरणामध्ये बीड, संभाजीनगर, जालना या भागामध्ये दुपारी पावसाचे वातावरण थोडे कमी दाखवले होते, पण आता आजच्या टायमाला परत हे वातावरण बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता दाखवली आहे आणि उद्या चौदा तारखेला दाखवली आहे. पंधरा तारखेला देखील जोरदार आहे. पंधरा तारखेला देखील विदर्भ साईडला जास्त पाऊस आहे आणि परत सतरा, अठरा आणि एकोणीस या तारखांना देखील विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज आपण आपला आपण ताजे व्हिडिओ टाकत असतो, रोजची रोज ताजे अपडेट टाकत असतो. तरी असेच आपल्या चॅनलला सहकार्य केल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय.